नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगावच्या Chaitanya India Fin Credit Private Limited company या शाखेकडून जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर एक नांद्रे यांना Aquaguard भेट म्हणून देण्यात आले. काल शनिवार दिनांक बारा रोजी जिल्हा परिषद शाळा नंबर एक मौजे नांद्रे येथील मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीने स्वच्छ पाणी पिण्यास मिळावे म्हणून शाळेला Chaitanya India Fin Credit Private Limited company शाखा तासगाव यांच्याकडून पिण्याच्या पाण्याचे मशीन Aquaguard भेट दिले. त्याचे नारळ वाढवून पूजन करण्यात आले व शाळेतील विद्यार्थ्यांसाठी खुले करण्यात आले. या कंपनीचे मुख्य कार्यालय कर्नाटक राज्याची राजधानी बेंगलोर या ठिकाणी आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये त्याची एकूणच शहाऐंशी शाखा कार्यरत आहेत. या कंपनीचा एक उद्देश आहे, तो म्हणजे उल्लेखनीय काम करणे. आपण समाजाला काहीतरी देणं लागतो या उद्देशाने सी एस आर निधीतून दरवर्षी सालाबादप्रमाणे काही ना काही भेट दिली जाते. पूरग्रस्त लोकांना धान्य, औषधे, भाजीपाला असे किट वाटप करण्यात येतात. कोरोनाच्या कालावधीमध्ये घरगुती साहित्य व आर्थिक मदत देण्यात आली. या कंपनीचा मुख्य उद्देश गोरगरिबांना आर्थिक मदत देऊन त्यांचे राहणीमान उंचावणे असे अनेक उद्दिष्टे असून या कार्यक्रमासाठी कंपनीचे मॅनेजर श्री आनंदराव पंचमळी, श्री अमित गोरे, श्री विजय अमीन भावी, ब्रँच मॅनेजर प्रशांत भोसले, श्री दिगंबर केंगार व त्यांचा स्टाफसह येऊन अगत्याने सहकार्य केले. त्याचबरोबर शाळेचेही मुख्याध्यापक शरदकुमार नेचकर, माजी सभापती राहुल सकळे साहेब, उपसरपंच कोथळे साहेब, ग्रामपंचायत सदस्य श्री विजय पाटील, श्री मदने साहेब हे प्रतिष्ठित मंडळी उपस्थित होते. उपशिक्षक श्री काशीनाथ कोळी सर यांनी सर्वांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. टीव्ही न्यूज मराठीचे सांगली जिल्हा प्रतिनिधी प्रशांत जाधव यांचा हा रिपोर्ट. चला तर पाहूयात मॅनेजर श्री आनंदराव पंचमणी यांनी काय म्हणाले ते.
त्याच्यानंतर त्याचा हप्त्यानुसार त्यांचा ई एम I घेत जातो आणि परतफेड होत जातो. ओके, चांगलं कंपनी आहे आणि भरपूर जणाला नोकरीचं सुविधा भेटलेलं आहे. आता सध्याला सांगली डिस्ट्रिक्टमध्ये तेरा शाखा आहे आमचं. विटाला आहे, त्याच्यानंतर जत साईडला आहे, त्याच्यानंतर संखला आहे, इथं ता सुभाषनगरला आहे, कवठे महांकाळला दोन शाखा आहे. असं भरपूर शाखा आहे आणि अराउंड दोन डिस्ट्रिक्टमध्ये एकशे चाळीस करोड लोन वाटप आहे. ओके, भरपूर जण फायदा घेत आहे. अं, चांगलं सपोर्ट आहे, कस्टमरचं बी सपोर्ट आहे, तसंच आमचं बी सर्व्हिस चांगलं असल्यामुळे कस्टमर बी आमच्याकडनं सोडून जात नाही. ओके.
असं चांगला व्यवहार असल्यामुळं आम्ही प्रत्येक वर्षी okay C S R activity म्हणून कुठला तरी एक ॲक्टिव्हिटी करतो कंपल्सरी वर्षाला. त्याच्यामध्ये एक लास्ट इयरमध्ये स्कूल बंद होण्यापेक्षा पहिल्याच टाइमला द्यावी असं अपेक्षा होतं. येऊन ॲक्च्युली आमच्या ऑफिसमध्ये हे एक महिना आहे, बट स्कूल बंद झालेलं होतं. त्याच्यानंतर आमच्याकडे थोडाफार टाईमचा अभाव होता यायला द्यायला हे असं म्हणून आजच्या दिवशी ते मिळून आलं. ओके, सरांना फोन केला, ओके या येऊ शकता, शनिवारच्या दिवशी आहे, थोडा जल्दी या म्हटलं, बट काम.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.